नमस्कार मंडळी, तर लक्ष्मी निवास या मालिकेवरती प्रेक्षक वर्ग एवढे भडकलेत की आणि या मालिकेत सगळ्यात मोठी एक चूक देखील झालेली आहे. तर काय घडलं नेमकं, चला संपूर्ण बातमी जाणून घेऊया आपण. त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास ही मालिका तर प्रेक्षक वर्गांना सुरुवातीला खूपच आवडत होती आणि लोकांनी भरपूर प्रतिसाद देखील दिला आणि खूप प्रेम देखील केलं, कारण की ह्यामध्ये भावना मॅडम आणि सिद्धूची जी काही लव्ह स्टोरी आणि रोमॅन्टिक अशी लव्ह स्टोरी दाखवली, त्याच्यामुळे लोकांना ही मालिका सुरुवातीला खूप खूप आवडली आणि यामध्ये आपल्या कडक लक्ष्मीचा स्वभाव देखील लोकांना खूपच आवडत होता. पण मित्रांनो, हे सगळं घडत असताना मात्र लक्ष्मी आणि श्रीनिवास यांच्या घरामध्ये जे काही चालू आहे, म्हणजे जे काही घर सेपरेट करण्याची जी काही चाललेली आहे, सिंचना करत आहे, हे सगळं पाहून लोकांनी खूप साऱ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की नेमकं तुम्हाला दाखवायचं आहे काय. आणि यामध्येच मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की जयंत आणि जान्हवी ह्या दोघांना देखील पाहून लोकांना खूपच जास्त राग येतो, कारण की ह्या दोघांचं नेमकं काय चाललंय आणि काय दाखवत आहेत याच्यामुळे प्रेक्षक वर्गाने खूपच जास्त टीका वर्ग या मालिकेवरती करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजेच लोकांचं म्हणणं आहे की जयंत आणि जान्हवीचा आम्ही पार्टच बघत नाही टीव्हीवरती, कारण की ते आम्हाला आवडतच अजिबात देखील नाही आहे, कारण की त्या दोघांमध्ये एक मतिमंद आणि एक असं का दाखवलेलं आहे हेच लोकांना कळत नाही आहे. नेमकं त्या दोघांमध्ये काय दाखवायचं हेच अजूनपर्यंत प्रेक्षक वर्ग बोलत आहेत की आम्हाला समजलेलं नाही आहे, कारण की रायटरने असं काय लिहिलं आहे, कारण की त्या दोघांमध्ये नेमकं काय दाखवायचं ह्यामुळे लोकांना खूपच जास्त राग येतोय. आणि त्यामध्ये मित्रांनो सिद्धूची आजी, कारण की लोकांचं असं म्हणणं आहे की सिद्धूची आजी एवढी मोठी वयस्कर व्यक्ती आहे आणि तरी देखील ती तिच्या एका सुशिक्षित म्हणजेच तिची सून जी असते ती पूर्णपणे शिकलेली आहे असं दाखवलेलं आहेच. आपल्या भावना मॅडम यांच्यावरती एवढा अन्याय करताना दाखवत आहेत, याच्यामधून प्रेक्षक वर्गाने काय लाभ घ्यायचा, याच्यामुळे प्रेक्षक वर्ग या मालिकेवरती भरपूर प्रमाणात भडकलेले आहेत. आणि तुम्हाला काय वाटते मित्रांनो, ज्याप्रमाणे सिद्धूची आजी आपल्या भावना मॅडमसोबत करते ते तर पूर्णपणे चुकीचंच आहे आणि लोकांचं म्हणणं आहे की यातून काय संदेश घ्यायचा, कारण की आजकाल जर घरामध्ये असं जर लोकांनी करायला सुरुवात केली तर खूप मोठा आणि खूप चुकीचा संदेश ह्या मालिकेतून जातोय असं लोकांचं म्हणणं आहे. आणि हे एकीकडे तुम्ही सगळं काही पाहतच आहेत की जयंत आणि जान्हवीची ॲक्टिंग म्हणजेच त्यांना काय जो काही रोल दिला आहे तो लोकांना अजिबात देखील आवडत नाही आहे. तर तुमचं याबाबत काय मत आहे मित्रांनो, हे प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि लक्ष्मी निवास ही मालिका खरंच तुम्हाला आवडते का नाही हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला सध्या काय वाटतं या मालिकेमध्ये काय काय चुका होत आहेत प्लीज ह्या देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुमची आवडती कोणती मालिका असेल तर त्याच्याबद्दल देखील मी तुम्हाला संपूर्ण अपडेट देत जाईल, तर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.